मी बोलत होतो एक जण इथून मंत्री उभे राहिले म्हटलं राम कदम तुम्ही लोकांवर भीती उत्पन्न करताय असं बोलू नका भसा खाली म्हटलं अजिबात बसणार नाही का बसो तुम्ही मंत्रिया जाऊन चेक करा राम कदमची बातमी तर खोटी असेल सुळावर चढवा अरे आरोप करत असता नगर विकास खात्या संदर्भात तुम्ही आरोप करता गेली आठ वर्ष ते खात कोणाकडे आहे महान तस्वीरी ठेवल्यात त्यातली एक तस्वीर आमच्या राजा शिवछत्रपतींची आहे आणि या राजा शिवछत्रपतींच्या तस्वीरीखाली बसणारा या सभागृहातला एक सदस्य आमच्या राजाचा अवमान करतो आज सभागृहाने कारवाई केली अध्यक्ष महोदय खेदाची बाब ही आहे की काल ज्यावेळेस या ठिकाणी अरे राजकारणामध्ये मुद्दे विरोध करायला अनेक मिळतील कलिच्छ राजकारण करायला देखील मुद्दे मिळतील पण छत्रपती शिवरायांचा जेव्हा शब्द येईल तो विषय ज्या येईल तर या देशाची अपेक्षा आहे राज्याची अपेक्षा आहे की सगळे पक्ष एक दिलानं उभे राहिले पाहिजे काल या सगळ्यात आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब बोलायला उभे राहिले ते वीर संभाजी राजांचं सा शौर्य सांगत होते काय करत होता विरोधी पक्ष काय करत होते पहिल्या बाकावरचे सगळे नेते काय करत होते जेव्हा संभाजीराजांची शौर्याची गाथा गायली जात होती गाथा गायली जात होती आदित्य ठाकरे भास्करराव जाधव तुम्ही, तुम्ही। जयंत पाटील तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी घोषणा देत होता संभाजी राजांची शौर्याची गाथा महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत जाऊ नये म्हणून संपूर्ण विरोधी पक्ष त्या ठिकाणी गलित राजकारण करत होता का त्या समाजवादी पार्टीच्या त्या आमदारामुळे तुम्ही अडीच वर्ष सत्तेच्या काळात होतात काय खेळ होत काय कारण होत काय कारण होत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आजही ते, हो हो ते फुटेज काढून पहा आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आदरणीय एकनाथ शिंदे साहेब संभाजी महाराजांची गौरवाची गाथा या सभागृहात मांडत होते संभाजी राजे कशा वीरात सांगत होते आनंद वाटला असता आनंद वाटला असता तुम्ही जर पुढेहून बोलला असतात की होय होय आमच्या संभाजीराजे शूर होते तुम्ही या ठिकाणी घोषणा देत होता लहान गोष्टी बस बस मी बोलतो राम कदम साहेब राम कदम साहेब राम कदम साहेब आपण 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 अतिशय चांगला मुद्दा मांडला आहे पण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला आपल्याला वेगळ्या मार्गाने सभागृहात हा विषय मांडता येईल राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला मध्ये नाहीये तुम्ही सगळे मध्ये नाहीये तुम्ही सगळे गोंधळ घालत होतात व्हिडिओ मध्ये नाहीये तुम्ही सगळे गोंधळ घालत होतात व्हिडिओमध्ये उभाटाचे नेते आदित्य ठाकरे जयंत पाटील भास्करराव वडिवर तुम्ही सगळे गोंधळ घालत होतात कष्टाळू आणि कष्टटाळू मधला फरक आहे एकोणीस मध्ये अडीच वर्षासाठी जे मुख्यमंत्री आले ते कष्टाळू मुख्यमंत्री नव्हते कष्टटाळू मुख्यमंत्री होते अरे मंत्रालयात फक्त तीनदा येतात आणि मुख्यमंत्री मंत्रालयात आलेत ही काय बातमी होते नागपूरच्या अधिवेशनात मध्ये होतो एक दिवसासाठी आले एक दिवसासाठी कोणी येत असेल तर ती बातमी होऊ शकते का तुम्ही जर आमदार कर्तव्य जेव्हा सदन सुरू होत सदन सुरू झाल्यापासून सध्या थांबणं हे कर्तव्य आहे तुमचं अध्यक्ष मोदय माझा मुद्दा तो नाही माझा मुद्दा पुढे आहे माझा मुद्दा तो आहे की दोन हजार एकोणीस ला सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्री मदत कक्ष तुम्ही का बंद केलात का तुमच्या घरचे पैसे होते त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांकडे उद्धव ठाकरेंकडे एवढीच मागणी केली हात जोडतो म्हटलं हात या महाराष्ट्रात अनेक आमदार लोकांची फ्री मध्ये ऑपरेशन करण्याचं काम करून देत असतील गिरीश महाजन आहेत हसन मुश्रीफ आहेत माननीय एकनाथ शिंदेसाहेब आमदार असतानापासून ते काम करतात मुख्यमंत्री नंतर आणखी मोठं काम त्यांनी वाढवलं एवढीच मागणी केली की आपण आगाऊ वेंटी लेटर ची व्यवस्था करा भास्कर सांगतो जर त्यावेळेच्या सरकारनं केली असती त्यावेळेच्या सर... त्या सरकारनं केली असती तर भास्करराव या मुंबईमध्ये अकरा हजार लोकांचे मुडदे पडले नसते ते मुडदे पडले त्याला कारण तुमचं सरकार आणि त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सन्माननीय आदित्य ठाकरे दोन किते कोटी से हजार बावीस ला डावसला गेले किती कोटी रुपयाचे एमओयू केलेत ऐंशी हजार चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचे एमओयू त्यावेळेस त्यावेळेस सन्माननीय मंत्री होते डाओसला गेले त्यानंतर दोन हजार तेवीस ला एक लाख सदोतीस हजार तीनशे त्र्याण्णव कोटीचे एमओयू झालेत चोवीस ला तीन लाख दोनशे तेहतीस कोटीचे एमओयू झालेत आणि आता यावेळी जेव्हा आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून डावसला गेले ऐकण्यासारखी गोष्ट आहे पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न एवढा मोठा तर हजार लाख कोटी रुपयाचे एमओयू आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात झाले आता आपण तुलना करू हे बघा कधी पण कन्स्ट्रक्टिव्ह तुलना केली पाहिजे एखाद्याचे चांगले गुण असतील आपण घेतले पाहिजे आणि एखाद्याचे वाईट गुण आहेत ते या सभागृह पुढे आले पाहिजेत तुमचं सरकार डावसला जात ऐंशी हजार कोटीचे एमओयू करत त्यातल्या पन्नास हजार कोटी ज्या एनर्जी कंपनीच्या होते त्या एनर्जीची कंपनी बॅकआउट करते उरतात किती फक्त तीस हजार कोटी आणि आम्ही साठन साहेब आता मी काल माहिती घेतो उद्योग विभागाकडून त्यात पुन्हा एक सोळाशे कोटीचा एक एमओ आहे ते देखील कॅन्सल करण्याच्या भानगडीत आहेत हे काय कागदावर दाखवायला तुम्ही एमओयू केलेत दुसरं आपण मला हमी दिलेली आहात अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला सन्मान्य सदस्य राम कदम यांनी काही आक्षेपार्ह विधान केली त्यावेळेला मी आपल्याला हक्क आपला ऑर्डर ऑफ डे पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित केला ऑर्डर ऑफ ने पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित केला होता आपण मला पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित करण्याची संधी दिली त्याच वेळेला मी आपल्याकडून हमी घेतले ज्या वेळेला मी भाषण करेन त्यावेळेला आपण मला पूर्णपणे संरक्षण द्याल यांचं भाषण जसं आम्ही ऐकलं तसं आमचं देखील भाषण ऐकलं जावं अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये सन्मान्य सदस्य राम कदम यांनी माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे यांचं वारंवार नाव घेतलं वार ते आरोप केले काय करावं काय मी तुमच्यासमोर डोकं फोडावं मी सांगत होतो पॉईंट ऑफ ऑर्डर सभागृहामध्ये माजी अध्यक्ष इथं दिलीपराव वळसे पाटील बसले आज तुमच्या सरकारच्या बाजूला असतील पण संसदीय कार्याची बुज म्हणून त्यांनी कबूल केलं पाहिजे खरं की खोट ज्या माणसाला ज्या सदस्याला ज्या व्यक्तीला ज्या प्रतिष्ठित व्यक्तीला या सभागृहामध्ये येऊन आपल्यावर झालेल्या आरोपाचा खुलासा करता येत नाही त्याचा नामोल्लेख या सभागृहामध्ये होता का नये हा नियम आहे की नाही ही प्रथा आहे की नाही आणि हे पावित्र्य पाळलं गेलंय की नाही करा काय करावं आम्ही आम्ही काय करायला पाहिजे अध्यक्ष ना आता गप्प राहायला सांगा त्यांना गप्प राहायला सांगा अध्यक्ष आता ती कधी दी आपण इतकी चाकलुशी करतो इतका त्या ठिकाणी हंजीहांजी करतो आणि इतकं टोकाला बोलतो कदाचित आपल्याला असं वाटत असेल की अशा वक्तव्यानं आपले नेते खुश होतील पण आपण कळत न कळतपणे त्या पक्षाची प्रतिमा खराब करतो पक्षांतरचा विषय माझ्या नशिबात सुद्धा आला होता अध्यक्ष महोदय पूर्वीच्या पक्षाबद्दल एक गैरशब्द काढल्याचा सभागृहामध्ये कोणीही सांगा अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्या संदर्भात तुम्ही आरोप करता गेली आठ वर्ष ते खात कोणाकडे कोणाकडे आहे तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून एकनाथरावना कळून चुकलं की त्या ठिकाणी बर बर बसा खाली बसा आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला अध्यक्ष राज्यपाला अभिभाषणावर बोला राज्यपालाच्या भाषणावर बोला आणि तपासून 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 पटलावर काढले नाही तपासून पटलावरच काढले नाही अध्यक्ष बोल राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला राम तपासून काढलं जाईल सगळे तपासून काढलं जाईल सगळे सदस्य राम कदम भाषण करत होते त्यांचा हे भाम राहिले लक्षात नाही की एकनाथराव शिंदे विकास मंत्री आहेत हे तुमच्या मंत्रिमंडळात होते हे तुमच्या मंत्रिमंडळात होते माननीय भास्कर तुमच्या मंत्रिमंडळात माननीय भास्कर आमदार माननीय भास्कररावजी आपण सिनियर सदस्य आहात समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या अध्यक्ष महोदय आपण जो आहे तुमचा तुमचा टाइम संपत आलेला आहे राज्यपालाच्या भाषणावर बोला माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा राज्यपालाच्या भाषणावर बोला अध्यक्ष महोदय आपण आपण याच्यामध्ये असं म्हटलंय रेकॉर्ड तपासून काढलं जाईल रेकॉर्ड तपासून काढलं जाईल बसून घ्या माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरचं काढतील माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्डवर तपासून पटलावरून काढतील मी आपल्याला वारंवार सांगतो कि विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरच काढतील रेकॉर्ड रेकॉर्ड तपासून ते, तपा ते काढले जाईल बसा माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून हे काढतील आपण बसून घ्या आपण बसून घ्या बोला आपण बोला तुम्ही बोला अध्यक्ष महोदय पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी माझा शब्द मागे घेतो बस मागे घेतो या पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी मागे घेतो हा शब्द शब्द घेतले आहेत बसा शब्द भाग घेतले आहेत बसून घ्या आता सुरू कर आणि म्हणून अध्यक्ष महोदय <laughs> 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 अध्यक्ष महोदय <दोगे। laughs> बार बार ठीक है महोदय एक लक्षा गया <laughs> एक <एद> लक्षा गया सन्मान्य <laughs> सदस्य राम कदम <laughs> काय चालू अध्यक्ष महोदय काय चालेल बोला भास्कर बस... चला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरू करा राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला तुमचा वेळ संपत आलेला आहे राम कदम हे आरोप करत असताना भाजपची चाल काय ती मला चांगली माहिती आहे आपल्या बरोबर ठेवायचं आपल्या आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर आलेच नाही माननीय नाहीवजी आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरुवातच केलेली नाहीये तुमचा टाइम संपत आला मूळ मुद्दा आहे राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोला हे राम कदम न नाही सांगितलं आपण सांगितलं त्यांना